सोलापुरात बॉलिवूडचा सुपरस्टार ॲक्शन किंग अक्षय कुमार यांच्या जॉली एल एल बी थ्री या चित्रपटाचं एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स या संस्थेच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं.
बॉलिवूडचे सुपरस्टार ॲक्शन किंग म्हणून ओळखले जाणारे अक्षय कुमार यांचा बहुप्रतीक्षित जॉली एल एल बी थ्री हा चित्रपट शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी प्रदर्शित झाला. चित्रपटाच्या पहिल्या शोवेळी सोलापुरातील एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स या संस्थेतर्फे उत्स्फूर्त स्वागत सोहळा पार पडला. यावेळी भागवत उमा मंदिर या चित्रपटगृहासमोर खास बॅनर उभारण्यात आलं. त्यावर भव्य पुष्पहार अर्पण करून रंगीबेरंगी कलर स्मोकची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत चित्रपटाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. अक्षय कुमार यांच्या सिनेप्रेमींच्या उत्साहानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या सोहळ्याचं आयोजन एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष सुरेश यल्लप्पा शिपरी यांच्या पुढाकारातून झालं. यावेळी इरण्णा मुनोळे, राकेश शिपरी, अशोक लिंबोळे, राज शिपरी, देवराज श्रीराम, आकाश शिपरी, करण श्रीराम, अक्षय शिपरी, परशुराम मादगुंडी, दुर्गा श्रीराम, चिन्नू कलशेट्टी, प्रेम पाटील, अक्षय कावीळ, विजय राठोड यांच्यासह इतर चाहत्यांची उपस्थिती होती. या मालिकेतील पहिल्या दोन चित्रपटांनी न्यायव्यवस्था, भ्रष्टाचार आणि सामान्य माणसांच्या हक्कांचा प्रश्न मांडला होता. जॉली एल एल बी थ्रीमध्येही न्यायालयीन लढतीतून वास्तवाचं चित्रण करण्यात आलं आहे. या भागात अक्षय कुमार यांनी वकिलाची दमदार भूमिका साकारली असून त्यांच्यासमोर अर्शद वारसी देखील वकिलाच्या भूमिकेत आहे. दोन्ही वकील न्यायालयात एकमेकांविरुद्ध लढताना दिसतात. कथानकात सध्याच्या सामाजिक प्रश्नांना स्पर्श करणारे प्रसंग आहेत. हास्यरस, भावनिक क्षण आणि कोर्टरूम ड्रामा या सर्वांचा मेळ घालणारा हा सिनेमा प्रेक्षकांना खिळवून ठेवतो. सोलापुरातल्या चाहत्यांनी केलेल्या जल्लोषामुळं अक्षय कुमार यांच्या लोकप्रियतेची पुन्हा एकदा प्रचिती आली. एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स या संस्थेनं दाखवलेला उत्साह हे त्यांच्या योगदानाचं प्रतीक ठरलं.